नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेताकडे आलेलो आहे. आपले दोन शेत असल्यामुळे आपण लांबच्या शेतात पाऊस चालू झाल्यापासून आलोच नव्हतो आणि आज आपण आपल्या शेताकडे मका, कापूस यासारखे पिकं कसे आहे आणि पाऊस किती झाला याविषयी संपूर्ण आपण माहिती देणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आता मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतोय. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण शेतात आलेलो आहे. कपाशी अशा प्रकारे आहे. आपल्याला म्हणजे आपल्या बांधा साईडला असं गवत राहिलं होतं, तर आपल्याला एक ग्लेशियरची टाकी मारायची आहे, त्यासाठी आपण आलेलो आहे खास करून. कापूस हा अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या शेतात आहे. काही शेतकऱ्यांचे झाडं लावण्याच्या ठिकाणी बसले सुद्धा आहे, काहून का वीज पाऊस होता, शेतकऱ्यांनी खत टाकलेलं होतं आणि त्यामुळे झाडं काही शेतकऱ्यांचे बसलेले आहे. काही शेतकरी म्हणतात आमचे 100 बसले, काही शेतकरी म्हणतात 200-300 आमचे बसले. म्हणजे अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे थोडेफार नुकसानही झालेले आहे. तर आता चला आपण पुढचं तुम्हाला दाखवतोय. तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की आपण हे एक तुरीचा वावर आहे पाहुण्याचं आणि त्यांनी गवतच नाही काढलं, त्याच्यामुळे हे गवत बघू शकता की अशा प्रकारे हे गवत झालेलं आहे. लहानपणी जर त्यांनी तुरीचं तणनाशक मारलं असतं तर खूप चांगलं झालं असतं, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचं गवत दिसलं नसतं किंवा बारीक राहिलं असतं आणि नंतर पाऊस उघडायच्या नंतर गवत सुद्धा काढलं असतं तरी चाललं असतं. तर आपण आपल्या मक्कामध्ये आलेलो आहे. बघू शकता की मका या अशा प्रकारे झालेली आहे. आता मी तुम्हाला संपूर्ण आपली मका दाखवतो, जेणेकरून मक्कामध्ये कशा प्रकारे आपली वाढलेली आहे आणि आपल्याला मित्रांनो 40 ते 50 क्विंटल एकरी काढायचं पण आहे मका. पाऊस हा भीज पाऊस झालेला आहे आमच्याकडं आणि भीज पाऊस झाल्यामुळे काही काही शेतकऱ्यांचे कपाशी सुद्धा बसलेले आहे. तुम्हाला सांगितलं की मी कपाशी काही काही 100 झाडं 50 झाडं असे बसलेले आहेत. मी कपाशी काही काही ह्या आता या शेतामध्ये आहे, या शेतकऱ्यांचे कपाशी कशा बसलेल्या आहे मागचे काय मी चालू करून दाखवतोय. आता शेतकरी मित्रांनो बघू शकता की तुम्ही आता शेतकऱ्यांचे झाडं काही काही सुकलेले आहेत. हे बघा, आता या का शेतकऱ्याचे इतके सुकलेले झाडं आहे, टकलं टकलं बसलेले आहे, काही अशा लावणामध्ये झाडं बसलेले आहे.
ते जाऊन द्या. आता आपण आपल्या मक्कामध्ये मक्काचं दाखवतोय मी नेमकं तुम्हाला. मित्रांनो, भिजपोल झाल्यामुळे पाय खूप चाललेले आहे खाली आणि शेतामध्ये इकडं आपण 8 ते 10 दिवसापासून आलेलो नाही. आपल्याला दुसऱ्या शेतात काम असल्यामुळे किंवा आपलं वैयक्तिक काही काम असतं आणि मक्का असल्यावर आपल्याला इकडे यावं पण लागत नाही जास्त. मित्रांनो, तुम्ही आता मागचा कॅमेरा मी चालू करतोय, डबल तुरीचं वावर बघा गवत किती झालेलं आहे. अशा प्रकारे तुरीच्या शेतामध्ये गवत झालेलं आहे. याचं पाणी काही काही ठिकाणी समजा तुंबलेलं पण आहे. या आपली मक्का आहे मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे आळीचा प्रादुर्भाव आपल्याला आता दिसत नाही. मित्रांनो, आळीचा प्रादुर्भाव न व्हायच्या कारण हेच आहे की मी डेलिगेट मारलो होतो शेवटची फवारणी. मला असं वाटलं होतं तिसरी फवारणी करू आपण, परंतु तिसरी फवारणी काही करायसारखं चान्स नाही. आता ड्रोन जरा आला तर आपण तिसरी फवारणी जरा गरज पडली तर आपण नक्की मारू, जेणेकरून आपल्या ज्या कणसामध्ये आळाईचं प्रमाण होणार नाही किंवा आपलं आळाईमुळं जास्त आपल्याला नुकसान होणार नाही, याची आपण काळजी घेऊ. परंतु आता एवढ्या मक्कामध्ये आपल्याला एक डोस टाकायचा आहे मित्रांनो. तर आपण समजा तुम्ही तूर कंस कंस म्हणते शेंडे जरा तुरे जरा फेका लागली मक्का तर तुम्ही एक डोस नक्की मारा. तो डोस म्हणजे तुम्ही पोटॅश आणि युरिया याचं प्रमाण घ्या. युरिया तुम्ही मित्रांनो नियमान जर बघितला अर्धी बॅग आहे, परंतु आता एवढी ही अशी दाट मका झालेली तर या बघू शकता अशा प्रकारे आपली मक्का आहे, खूप उंच वाढलेली आहे, डोक्याची वर झालेली आहे. आता ही तुरा फेकाच्या डावात आहे, परंतु तुरा जरा फेकाला दिसला लागला तुम्हाला तर याला एक डोस तुम्ही मारा. तर मित्रांनो, तुम्ही एक डोस तुरा फेकायला टायमाला नक्की मारा. एक बॅग पोटॅश एकर या, एक बॅग पोटॅश आणि एक बॅग युरिया मारा. अर्धीच बॅग नियमाना युरिया, परंतु या अशा दाटमध्ये आपल्याला फेकता येणार नाही. आणि युरिया फेकताना समजा हे मागचा कॅमेरा तुम्हाला स्वतः जर फेकता येत नसेल युरिया आणि आपलं पोटॅश, तर तुम्ही मजुराकडून करून घ्या, पण तुम्ही ते डोस टाकूनच घ्या. का की तुम्हाला आपल्याला 50 क्विंटल आपल्याला एकरी मका काढायची आहे, तर त्याच्यामुळं तुम्हाला तेवढा खर्च करावाच लागेल आणि तो फायनल खर्च आहे मित्रांनो. आपण आता कपाशीच्या वावरातूनच या अशी प्रकारे आपली मका आहे मित्रांनो. तुरे आपली मका कुडमुड फेकती पण आहे, तुम्हाला दिसत असेल तर एखाद्या वेळेस कॅमेऱ्यामध्ये. तर आपण हा पाऊस उघडा उघड्या आपण एक याला डोस शेवटचा मारणारच आहे. आणि अशा प्रकारे ही मका आपली आहे. आपण भुईमुग पण थोडा करेल आहे, जेणेकरून अशा प्रकारे आपली मका आहे. परंतु मित्रांनो आता तुरा फेकला म्हणजे हिला 15 ते 16 दिवसांना याला कंस लागणार आहे. तर कंस लागायच्या अव्वलच आमच्याकडे डुकर असल्यामुळे आम्हाला त्याला कुंपण करणं गरजेचं आहे, जेणेकरून हे कुंपण जर नाही केलं तर जेव्हा मका कंस भरते आणि त्या कंसाचा त्या डुकरांना वास येतो मित्रांनो, आणि वास आल्याच्या नंतर आम्हाला ते नुकसान होते किंवा भरपूर प्रमाणात नुकसान करतात ते. जेणेकरून अव्वलच आम्ही सजग राहिलं जरा तर आपण त्या डुकरापासून थोडं नुकसान कमी करू, असं आपलं उद्देश आहे. बरेच शेतकरी म्हणतात जाऊन द्या काही नाही होत त्यांना, काय करतात थोडंफार नुकसान करीन, सगळ्याची मक्का राहते. परंतु माझं म्हणणं असं आहे की सगळ्यांची मक्का तुम्ही जरा जेव्हा तुम्ही मक्का सोंगायला देतात किंवा काढतात तेव्हा तुम्हाला कळतं की डुकराने किती नुकसान केलेलं आहे. म्हणून माझं म्हणणं असं आहे की तुम्ही 2 तारी मारून डुकराला घुसता नाही आलं पाहिजे. डुकर उडी काही मारीत नाही हरणावानी, तर खालूनच अशा 2 तारा जमिनीपासून एक ईतवर अशा मारून घ्या आणि तुम्ही त्याच्यापासून वाचू शकता. ह्या असे काही काही शेतकऱ्यांची कपाशी झाड बसलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, मनरेगामधून आपण साग केलेला आहे. तुम्ही बघू शकता की साग हा अशा प्रकारे आहे. साग आपण 2 एकर केलेला आहे. याचं आपल्याला 2 एकरमध्ये थोडं वारा पण चालू आहे. आता या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात सगळ्यात लेट बाजरी केली होती आणि बाजरी केल्यामुळे आता या शेतकऱ्यांचा वावर म्हणा तसं लवकर तयार नाही होऊ राहिलं किंवा मका अशीच बसलेली आहे.
वावर थोडा अंगात चरला असं म्हणते. हे अशा प्रकारे आपला कापूस आहे सध्या. आणि ही खारी नदी तुम्हाला मागं मी व्हिडिओमध्ये दाखवलीच होती की ही अशा प्रकारची नदी आहे. हिला दरशी जर पाऊस झाला तर लवकरात लवकर समजा पूर येतो हिला. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटतात. धन्यवाद. आणि तुमच्याकडे पाऊस चालू आहे की नाही आम्हाला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.